सर्वांना नमस्कार. आय एम विनर राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा 2025चा निकाल लागलेला आहे. तो निकाल आपण कशा पद्धतीने पाहायचा हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम स्क्रीनवर आपणास जी लिंक दिसते त्या लिंकला या ठिकाणी टच करत आहे. ही लिंक मी आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेली आहे, तेथे आपण जाऊन या लिंकला टच करू शकता. त्यानंतर आपणासमोर एक स्क्रीन येते. यामध्ये result आहे आणि result फिल्टरमध्ये या ठिकाणी एंट्री आहे. या ठिकाणी आपणास barcode to access your exam result या ठिकाणी आपणास युनिक ID number टाकायचा आहे आणि हा युनिक ID number हा 10 अक्षरे असून यामधील पहिले कॅपिटल लेटर आहे हे लक्षात ठेवायचे. आपल्या ॲडमिट कार्डवर हा युनिक ID number सर्वप्रथम आहे. मी या ठिकाणी युनिक ID number टाकलेला आहे आणि यानंतर या ठिकाणी पुढे जे सर्च आहे या सर्च टॅबला आपण टच करणार आहोत. जेव्हा आपण सर्च टॅबला टच करतो तेव्हा आपणासमोर एक स्क्रीन येते. या स्क्रीनवर खालच्या बाजूला result आपणास शो होतो. आपण या ठिकाणी result पाहू शकता आणि यानंतरच वरच्या बाजूला डाउनलोड मार्कशीट हा ऑप्शन आहे. या ठिकाणी आपण डाउनलोड मार्कशीटला टच केला की आपणास हा PDF स्वरूपामध्ये result दिसायला सुरुवात होते. हा result आपण इतरांनाही पाठवू शकतो. यामध्ये शेअर हा ऑप्शन आहे. result पाहण्यासाठी आवश्यक असणारी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे. आपण या लिंकला टच करून आपण आपल्या मुलांचा result पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करा.